बलिदान समजणं या तरुण पिढीला काळाची गरज आहे. काय इतिहास आहे धर्मवीर संभाजीराजांचा. आणि औरंगजेबाच्या 5 लाख सैन्याला 9 वर्ष सरोगी बळू करून सोडणारा राजा म्हणजे संभाजीराजा आहे. तलवारच्या पात्यावर मरण पेलून धरणारे राजे म्हणजे संभाजीराजा आहेत. अरे अरे 5 लाख सैन्याला 9 वर्ष सरोगी पळू करून सोडणारा राजा म्हणजे संभाजीराजा आहेत. अरे आषाढी कार्तिकी वारीला लष्करी संरक्षण पुरवणारे राजे म्हणजे संभाजीराजा आहेत. आणि या मराठ्यांच्या इतिहासातील सगळ्यात पराक्रमी राजे म्हणजे संभाजीराजा आहेत. अरे स म्हणजे संकटाशी, महा म्हणजे भारतीयांनी, जी म्हणजे जिद्दीनं कसं लढावं याचं नाव आहे संभाजीराजे, याचं नाव आहे संभाजीराजे. या संभाजीराजांचा शेवटचे 40 दिवस. हर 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 महादेव आवाज घुमला, मोगलांच्या कपाळी घाम सुटला, मराठ्यांच्या चमकल्या दमकल्या तलवारी, मोगल पळती माघारी. महाराज अजून तुम्ही फक्त 10 वर्ष जगला असताना तर या मोगलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, या मोगलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता. हे बलिदान संभाजीराजांचं आहे, हे बलिदान संभाजीराजांचं आहे. सगळे ताट बसा, शेवटचे 40 दिवस सांगतोय. आपल्या राजानं हा अत्याचार सहन केलाय. माझ्या भावांनो, ज्यावेळेला आपली माणसं आपल्याच माणसाविषयी गद्दार होतात ना, त्यावेळेला इतिहासाला कलंक लागतो. कारण आज उद्या ज्यावेळेला आपली माणसं आपल्या माणसाचे पाय खेचतील ना, त्यावेळेला धर्म बुडला जातो आणि इतिहासाला तडा जातो. आणि तेच झालं संभाजी महाराजांच्या बाबतीत. संभाजीराजे संगमेश्वरी आहेत ही बातमी मुकर्रब खानाला दिली आणि रातोरात मुकर्रब खान 5000 सैन्यानिशी संगमेश्वरी दाखल झाला. आणि मुकर्रब खानानं संभाजीराजांना 5000 सैन्यांनी वेढा घातला. मराठ्यांचा छत्रपती मोगलांच्या कैदेत कैद झाला. जो राजा कधी कुणाला गावला नाही, जो राजा एकही लढाई हरला नाही, तो राजा फक्त फितुरीमुळे मोगलांच्या जाळ्यात सापडला. आणि मुकर्रब खानानं संभाजीराजांना कैद केलं. संभाजीराजांची राजवस्त्र काढली, संभाजीराजांना विदूषकाची चपली घातली, ओळखू नये म्हणून संभाजीराजांची दाढी कापली, संभाजीराजांचा डोक्याचा चिरटोप काढला आणि त्यावर लाकडाची टोपी घातली आणि संभाजीराजांना उलटाला उलट बांधलं. आणि मुकर्रब खान घेऊन चाललाय संभाजीराजांना कुठं? बहादूरगडावर, आत्ताच्या धर्मवीर गडावर. का? औरंगजेबाची छावणी आहे बहादूरगडावर आणि औरंगजेबासमोर संभाजीराजांना उभं करायचे आणि घेऊन चाललाय.
आणि पुढं वर्दी पाठवली औरंगजेबाला, शंभू राजे गिरफ्तार हुए. औरंगजेबाला विश्वास बसेना, सचमुच संभा गिरफ्तार हो सकता है, हो सकता है. आणि त्याला विश्वास बसेना, अरे कसे काय संभाजीराजे कैद झाले? त्याला माहित होतं संभाजीराजे आपल्या जन्मात आपल्याला सापडू शकत नाही. एवढं शौर्य संभाजीराजांचं होतं, ते औरंग्याला माहित होतं. आणि तो शेजारीच उभे असणाऱ्या असद खानला विचारतोय, असद, सचमुच संभा गिरफ्तार हो सकता है? आणि त्यावेळेला असद सांगतोय, हुजूर, शंभूजी राजे, शंभू राजे गिरफ्तार हुए. त्याला अजून विश्वास बसेना आणि तो असदला विचारतोय, असद, अरे 9 साल के थे तब देखे थे मैंने आगरा में, अब कैसे दिखते होंगे शंभू राजे? त्याला कुतूहल आहे संभाजीराजांचं, कसे दिसत असतील हो संभाजीराजे? आणि त्यावेळेला असद खान वर्णन करतोय संभाजीराजांचं. असद खान म्हणतोय, हुजूर, हुजूर, संभाजीराजांची छाती भरदार आहे. हुजूर, संभाजीराजांचे बाहू पिळदार आहे. हुजूर, संभाजीराजांची नजर गरुडासारखी तीक्ष्ण आहे. हुजूर, संभाजीराजे दिसायला मूर्तिमंत आहेत. हुजूर, संभाजीराजे पकडलेले संभाजीराजे जकडलेल्या वाघासारखे दिसतात. हुजूर, संभाजीराजांच्या हातामध्ये जोपर्यंत समशेर आहे ना, तर विजय फक्त संभाजीराजांचा आहे, फक्त संभाजीराजांचा. असद खान वर्णन करतोय संभाजीराजांचं. आणि तोपर्यंत मुकर्रब खान संभाजीराजांना घेऊन दाखल झाला बहादूरगडावर. संभाजीराजांना औरंगजेबाच्या छावणीमध्ये आणलं गेलं. औरंगजेब आतुरला होता संभाजीराजांना बघण्यासाठी. आणि तो तिचं तख्त सोडून खाली आला आणि संभाजीराजांना बघता क्षणी नतमस्तक झाला. गुडघे टेकून त्या खुदाचे आभार मानायला लागला आणि खाली गुडघे टेकले. संभाजीराजांनी बघितलं हे दृश्य आणि शेजारीच उभ्या असणाऱ्या कवी कलशांना संभाजीराजे म्हणतात, कवी, काय सुचतंय या प्रसंगावर तुम्हाला? त्यावेळेला कवी कलशांनी कविता लिखवली, राजन, राजन, तुम हो सांचे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत यजत औरंग. अहो राजे, अहो राजे, काय लढलात तुम्ही? काय तुमचं शौर्य, काय तुमचा पराक्रम, काय तुमचं साहस, काय तुमचं शौर्य. राजे, तुमचा पराक्रम बघून स्वतः औरंगजेब तुमच्या समोर गुडघे टेकून नतमस्तक झाला. चुप, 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 खामोश.
बहुत जुबान चलती है छोरे की, चुप. तोपर्यंत एक आवाज घुमला, सबूर असद, सबूर. आणि औरंगजेब उठून उभा राहिला. औरंगजेब संभाजीराजांच्या समोर आला आणि फक्त दोनच प्रश्न संभाजीराजांना विचारले, फक्त दोन. पहिला प्रश्न विचारला, बताओ संभा, बताओ संभा, कहाँ रखा है स्वराज का खजाना? आणि दुसरा प्रश्न विचारला, बताओ संभा, हमारे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? तसे संतापले संभाजीराजे, अरे तख्तासाठी रक्तावर लोटणारी जात नाही आमची. आई भवानीचे भुते आम्ही, सळसळत आमचं इमान. औरंग्या, अरे स्वतःच्या बापाला विष देऊन मारणारा तू, अरे तुला काय समजला स्वराज्य? अरे महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे, अरे इथंच गाडव. औरंगजेबानं हे संभाजीराजांचं रौद्ररूप बघितलं आणि चार पावलं माग सरकला. आणि त्याला घाम सुटला. अरे काय रौद्ररूप आहे, काय रौद्ररूप आहे. तो घाबरला आणि त्याने लगेच सांगितलं, संभाजीराजांना बांधा, वधस्तंभाला बांधा. आणि संभाजीराजांना गळ्यामध्ये तख्ता कुला अडकून वधस्तंभाला बांधलं गेलं. आणि औरंगजेबानं हे रौद्ररूप बघितलं आणि त्याच्या मनामध्ये भीती पसरली. त्याला माहीत होतं शिवाजीराजे आग्र्यातून कसे सुटले, त्यामुळे त्यानं दुसरी चूक केली नाही संभाजीराजांच्या बाबतीत. त्यानं लगेच शिक्षा फरमावली, आंखें निकाल दो संभा की. आणि 40 दिवस अनन्वित अत्याचार संभाजीराजांवर सुरू झाला. 40 दिवस. पहिली शिक्षा फरमावली, आंखें निकाल दो संभा की. दोन हापशी समोर आले. एकानं संभाजीराजांचं मुंडकं दाबून धरलं, एकानं निखाऱ्यावर तापलेल्या लालबुंद सळ्या घेतल्या आणि संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आणल्या. संभाजीराजाने बघितलं, तप्त लालबुंद तापलेल्या सळ्या डोळ्यासमोर बघितल्या आणि डोळे झाकले. डोळ्यासमोर उभं राहिले राजे शिवछत्रपती. आता माहित होत डोळे राहणार नाही. एक आबासाहेबांचं दर्शन घेतलं, डोळ्यामध्ये वडिलांना साठवलं आणि डोळे उघडले. आल्या, आल्या, आल्या सळ्या, गेल्यात, गेल्यात आत. त्याच वेगात आल्या बाहेर. डोळे उरले नाहीत, फक्त रक्त, रक्त, फक्त रक्त वाहत होत. लगेच दुसरी शिक्षा फरमावली, जुबान काट दो संभा की. दोन हापशी पुढे आले.
एकानं संभाजी महाराजांचं डोकं दाबून धरलं आणि एका आपशीनं संभाजीराजांची जीभ बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अरे पण जबडा उघडेना. अरे उघडेल कसा? अरे वाघाचा जबडा आहे रे. अरे वाघाच्या जबड्यात घालून हात सांगतो तो संभाजी राजा आहे. अरे उघडेल कसा? तोपर्यंत एकानं युक्ती केली आणि संभाजीराजांचं नाक दाबून धरलं आणि श्वास घेण्यासाठी होठ हलले आणि तोपर्यंत सांडशी आत घातली, जीभ काढली बाहेर आणि नेमकी तलवार चालली साप. फक्त रक्त, रक्त उघड, फक्त रक्त. जीभ पडली होती समोरच, लाट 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 करत होती. ती सुद्धा संभाजी महाराजांपासून पोरकं व्हायला तयार नव्हती. ज्या जिभेनं साद घातली पहिल्यांदा आऊसाहेबांना, आऊसाहेब, ज्या जिभेनं साद घातली आबासाहेब, ज्या जिभेनं गजर केला रणांगणावर हर हर महादेव, ती जीभ आता उरली नव्हती. फक्त रक्त वाहत होतं तोंडातून, फक्त रक्त. लगेच दोन हापशे आले, संभाजीराजांच्या अंगाचं कातडं सोलून काढलं, त्यावर मिठाचं पाणी टाकलं. जर जाळ झाला यातनांचा. किती सोसायचं, किती, कुणासाठी, कुणासाठी? तुमच्यासाठी, माझ्यासाठी, या येणाऱ्या पिढ्यासाठी सोसत राहिले छावा, सोसत राहिले संभाजीराजे, सोसत राहिले. कुणीतरी यायचं, संभाजीराजांच्या अंगावर तलवारीनं रेषा उमटवायचं. कुणीतरी यायचं, संभाजीराजांची नखं उपटायचं. कुणीतरी यायचं, संभाजीराजांची बोटं तोडायचं. कुणीतरी यायचं, संभाजीराजांच्या मांडीचं मांस काढायचं. रक्त रक्त वाहत होतं. अरे पण झुकला नाही, नमला नाही. अरे सोसत राहिलाय छावा. कुणासाठी? या महाराष्ट्रासाठी, या स्वराज्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी सोसत राहिले संभाजी, सोसत राहिले. आवाजाची एक किंकाळी काढली नाही, किंकाळी सुद्धा. आणि शेवटची शिक्षा फरमावली. फाल्गुन मध्य अमावस्या, गुढीपाडव्याचा दिवस. औरंगजेबाला माहित होतं संभाजीराजे कधीच चुकणार नाहीत आणि त्यानं शेवटची शिक्षा फरमावली. मस्तक कलम करा संभाजीराजांचं. आणि मस्तक कलम केलं गेलं आणि संभाजी नावाचा अध्याय या मातीत संपला, मातीत संपला. मृत्यूला घाबरणारे, मृत्यूला घाबरणारे अनेक जण बघितले. मृत्यूला घाबरणारे अनेक जण बघितले, मृत्यूला घाबरवणारे अनेक जण बघितले, पण साक्षात ज्याला मृत्यूही घाबरला तो एकमेव शिवपुत्र संभाजी राजा सांगून गेला. एकमेव शिवपुत्र संभाजी राजा सांगून. अरे शिवतेजाचा गगनी चमकला एकची ऐसा तारा, शिवतेजाचा गगनी चमकला एकची ऐसा तारा, शिवबांचा शंभू राजा सांगत सुटला वारा. अरे स्वराज्य जपले लढा देऊनी शत्रूला थरकाप, शिवबानंतर दक्कन येतो तो औरंग्याचा बाप शंभू, औरंग्याचा बाप शंभू, औरंग्याचा बाप. इतिहास, इतिहास. जुलूमशाहीचा होता एक काळ, रयतेचा छळ माजलेला, तोडण्याती नाळ अन्यायाची माळ, जन्माला बाळ शंभूराजा. मुघलांची सत्ता माणसाची मंदी, वासनेची धुंदी चढलेली, वाचविल्या माता गुलामास बंदी, नारीला जो वंदी शंभूराजा. संस्कृताचा ग्रंथ बुधभूषणाम, संस्कृताचा ग्रंथ बुधभूषणाम, लागतो जन्म समजाया, तो नायिका भेद नकाशी कांत, केला पादाक्रांत ज्ञान मार्ग. कापलेली माना झुकलीच नाही, कापलेली माना झुकलीच नाही, चालेनाच काही औरंग्याचे. रयतेसाठी रक्तात नाहला, अजिंक्य जाहला शंभूराजा. मावळ्यानो आज बाप हा जाणावा, मावळ्यानो आज बाप हा जाणावा, आदर्श म्हणावा शंभूराजा, आदर्श म्हणावा शंभूराजा. आज इथल्या पवित्र मातीत, कडे कपारीत, डोंगर दरीत, मर्दांच्या छातीत शंभूराजा, मर्दांच्या छातीत शंभूराजा, मर्दांच्या छातीत शंभूराजा.